भारत व चीन सीमारेषेवर दिवसेंदिवस तणाव वाढत चालला आहे. सिक्कीमजवळील डोकलामाच्या मुद्द्यावरून भारत व चीन या दोन्ही देशांदरम्यानचे संबंध ताणले गेले आहेत. भारत व अमेरिका यांचे संबंध सुधारत असल्याने चीनची अस्वस्थता वाढली आहे. भारत ही चीनी उत्पादनाची महत्त्वाची बाजारपेठ असून चीनी अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात भारतीय बाजारपेठांवर अवलंबून आहे. मात्र चीनने भारतीय सीमेवर सैन्य पाठवून केलेल्या मुजोरीमुळे चीनच्या अर्थव्यवस्थेला खतपाणी न घालता चीनी उत्पादनावर खोडद या ठिकाणी बहिष्कार टाकण्यात आला आहे. चीनी वस्तू खरेदी न करण्याची ग्रामस्थांनी यावेळी शपथ घेतली. पाहुयात आमचे वडगाव कांदळी प्रतिनिधी पोपट बढे यांनी घेतलेला हा आढावा.
स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीयांनी परदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकून त्यांची होळी केली होती. भारत आणि चीन यांच्या सीमेवर तणाव वाढला असून खोडद ग्रामस्थांनी चिनी वस्तूंवर बहिष्कार टाकण्याचं ठरवलेलं आहे. माझ्या समवेत खोडद गावचे माजी सरपंच डोंगरे मामा आहेत, त्यांच्याकडून आपण हा बहिष्कार का टाकलाय याची माहिती जाणून घेऊया.
सध्याच्या कालखंडामध्ये पाकिस्तान आपल्यावर सातत्याने कुरघोडी करते आणि आता चीनची सुद्धा कुरघोडी आपल्या देशावर, सीमांवर वाढलेली आहे. त्यांनी त्यांचं सैन्य सीमेजवळ तैनात केलेलं असल्यामुळं निश्चितपणे आपल्या सीमेला आणि आपल्या देशाला त्यापासून धोका उद्भवलेला आहे आणि तो धोका कमी व्हावा किंबहुना हा तणाव कमी व्हावा यासाठी भारत देशाकडून सुद्धा जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. म्हणून आपण या देशाचे नागरिक म्हणून आपलं काही कर्तव्य आहे, त्या दृष्टीने या गावातील तरुणांनी आणि या गावातील ग्रामस्थांनी असं ठरवलं की आपण चिनी बनावटीच्या ज्या वस्तू आहेत त्याच्यावर बहिष्कार टाकावा.
सगळे नागरिक आणि गावातील सर्व तरुण मंडळी यांनी सगळ्यांनी चीन वस्तूंवर बहिष्कार घालायचं ठरवलं आहे. खोडदगाव हे सैनिकांचं गाव समजलं जाते आणि चीन लोक आपल्यावर हमला करतायत. त्यांचे वस्तू आपण जर खरेदी केल्या तर त्यांना अजूनच त्यांच्या वस्तू विकल्या जातात. मग आपल्या आपल्या याच्यावरच अवलंबून आहेत, भारतावरच. आपल्या आपण जी त्यांच्या वस्तू घेतो त्याच्यामुळे त्यां ते पैसे कमवतात आणि ते पैसे त्यांचे शस्त्रसाठा तयार करतात, त्याच्यावरून घेतात आणि त्याच शस्त्रसाठ्याने आपल्या लोक आपल्यावर लढाई करतात. मग आपले लोक त्याच्यामध्ये मरतात सैन्य, आणि त्याच्यावर बहिष्कार टाकायचं एवढंच कारण की का जर आपण त्यांच्या वस्तू नाही खरेदी केल्या तर मग त्यांना शस्त्रसाठा घेता येणार नाही. त्यांची सगळी आर्थिक स्थिती आपल्या भारतावरच अवलंबून आहे. त्याच्यामुळे जर आप मला तरी वाटतं जसं खोडद गावांनी त्यांच्या बहिष्कार टाकला, आम्ही शपथ घेतली, अशी सर्वच गावांनी, तालुक्यातील सर्वच गावांनी किंवा तालुक्याच्या बाहेरील सर्व गावांनी त्यांच्या वस्तू खरेदीच केल्या नाही पाहिजेत, म्हणजे त्यांचं आर्थिक व्यवस्था कोलमडेल आणि ते आपल्यावर आक्रमणही करणार नाहीत.
चीन हा आपला शेजारचा देश, आपले नेहमीचे सौंदर्याचे संबंध होते, परंतु कालांतराने चीनची दादागिरी वाढत गेली आणि आपल्यावर त्रास होण्याला लागला. त्या सीमेवर असले आपले भारतीय सैनिक जीव धोक्यात घालून रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून पहारा करतायत आणि इथे मात्र आपण चिनी बनावटीच्या वस्तू घेतो आणि स्वस्त मिळते म्हणून आपलेच पैसे चीनला जातात आणि त्या पैशावरती लोक त्यांची आर्थिक प्रगती करतात आणि मोठमोठी शस्त्रे खरेदी करून तेच आपल्या उघडतात. हे काय बरं वाटत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला एक संकल्पना सुचली आणि संपूर्ण ग्रामस्थांनी ठरवले की आपण एक संकल्पना त्या दृष्टीने एक शपथ घेऊया की चिनी वाट बनावटीची वस्तू आपण घ्यायची नाही, जेणेकरून हा आपला भारतीय पैसा परदेशात जाऊन त्याचा गैरवापर होणार नाही आणि तोच पुन्हा जर भारतीय कंपन्यांच्या बनावटीचा जर घेतला तर तो पैसा भारतातल्या भारतात राहून आपली प्रगतीला चा वाव भेटेल आणि बा भारतीय सैनिकांचं मनोबल वाढेल, जेणेकरून ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशात पसरेल आणि एक वेळ अशी येईल की एकही चिनी बनावटीची वस्तू आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. त्यावेळेला चीनही धास्ती घेईल आणि आपल्या प्रेमाने आणि सौंदर्याने वागेल अशी मला आशा वाटते.
अगोदरची जी चीनने आगळीक केलेली आहे ती एकोणीसशे बासष्ट साल, त्यावेळेला आपल्यावर त्यांनी भयंकर मोठा हमला केला होता, काहीसा प्रदेश बळकावला, तो भारत पुन्हा घेऊ शकत होता, पण राष्ट्र संयुक्त राष्ट्र संघाने त्यावेळेला जो मार्ग सांगितला का बुवा आपण चर्चांती तो प्रश्न सोडूया, त्या भागावर त्यांचा आता हे नव्हतं, पण त्या भागासहित आता त्यांनी नकाशे बनवले. आणि विशेष म्हणजे भारताच्या साह्याने त्यांनी त्यांचा व्यापार जो आहे एवढा जबरदस्त वाढवला आहे की भारतात जी वस्तू दहा रुपयाला मिळते ती चीन भारतामध्ये पाच रुपयाला आणून देते आणि तो स स्वस्त वस्तू म्हणून भारतीय पण खरेदी करतात आणि सहा महिन्यात ते फेकून देतात, तो भाग वेगळा. आणि भरपूर पैसा कमवून नाही तो उद्योग त्यांनी आता चालू केलेला आहे. अजून सुरुवात नाही, परंतु ज्या भाग जो भाग त्यांनी नकाशामध्ये दाखवला आहे त्या भागात त्यांनी त्यांचे सैन्याचे तळ उभारलेले आहेत आणि भारतही तसा त्यांना सावधरित्या उत्तर देणार आहे आणि देत पण आहे.
आज खोडद या ठिकाणी चिनी बनावटी वस्तूंचा बहिष्कृत करणे ह्याबाबत काल आम्ही चावडी वाचनाच्या वेळेला शपथ घेतली आणि ह्या माध्यमातून आम्ही आमचे जे जवान सीमेवर पाकिस्तानशी दोन हात करत आहेत त्याच वेळेला चीनही आमच्याबरोबर कुरघोडी करत असताना आमच्या जवानांचं मनोबल वाढावं याकरता आम्हीही त्यांना मदत करण्यासाठी चिनी वस्तूंवर बहिष्कार टाकण्याचं एकमुखाने काल ठरवलं आणि त्या पद्धतीने आम्ही वाटचाल सुरू केलेली आहे. या पुढील काळात ही क्रांती देशभर व्हावी ही आमची अपेक्षा आहे.
भारत ही चीनची प्रमुख बाजारपेठ असल्याने चिनी वस्तूवर भारतीयांनी बहिष्कार टाकल्यास चीनची अर्थव्यवस्था खिळखिळी होणार आहे. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणून खोडद ग्रामस्थांनी चिनी वस्तूंवर बहिष्कार टाकून आपली देशभक्ती दाखवून दिलेली आहे. कॅमेरामन सचिन डेरेसह पोपट बडे, Aapla Awaj, खोडद.